नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
शादाब बेग यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सामाजिक कार्यकर्ते शादाब बेग यांच्या वाढदिवसानिमित्त खारघर येथे विविध कार्यक्रम झाले. इम्रान भाई आणि त्यांच्या ग्रुपने उत्साहपूर्ण वातावरणात केक कापून शादाब बेग यांच्यासाठी दीर्घायुष्य चिंतलं आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी इम्रान पठाण, अज्जूभाई, मकसूदभाई, सागर चव्हाण, संतोष असराणी, नवीन पाटील, निखिल भगत, नदीम अन्सारी, मकसूद अन्सारी, शाहीन खान यांच्यासह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. इम्रान भाई आणि त्यांच्या ग्रुपचं नेहमी सहकार्य मिळत असतं, असंच पाठबळ कायम राहू द्या असं म्हणत शादाब बेग यांनी उपस्थितांचं आभार मानलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.